आपण आता इगतपुरी तालुक्यातील या मुरंबी गावामध्ये आलोय. आपल्या तालुक्यामध्ये प्रमुख पीक काय आपलं? भात आहे. म्हणजे मेच्या शेवटच्या महिन्यामध्ये आम्ही रावटा तयार करतो, बरोबर ना?
भाताचे, हो.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे आपण नोव्हेंबर पर्यंत आपलं दिवाळीत भात काढतो ना जवळजवळ, म्हणजे 6 महिने वर एक वर्षातला अर्ध वर्ष आमचं भातामध्ये जातं.
5 महिने, 6 महिने.
आणि मग आपल्याला भात परवडतं का?
अजिबात नाही.
बरं, आपल्या तांदळामध्ये बाहेरचं तांदूळ मिक्स होतं, हे कोणाला कोणाला माहिती आहे?
सगळं सर्वांना, सर्वांना
मला स्वतःला माहिती आहे.
सगळ्यांना माहिती.
हो.
तिकडं भात घेऊन गेला तर मोठ्या गाडीची गाडी येतं कर्नाटकचं तांदूळ.
कर्नाटक, आंध्रा तिकडनं तांदूळ येतं.
तामिळनाडू, तामिळनाडू.
मी स्वतः बघितले.
बरं बरं, मला सांगा, भारत देश हे खुलं मार्केट आहे.
हो.
परराज्यातून कुठूनही तांदूळ घ्या आणि कुठे विका, परंतु परराज्यातलं तांदूळ हे आपल्या बॅगांमध्ये भरून आपलं इगतपुरीचं म्हणून देशभर आपलं म्हणून विकलं जातं, याला बंदी केली पाहिजे ना?
बंदी, याला बंदी झाली पाहिजे.
आणि जर हे विकायचं बंद झालं तर आपल्याला चांगला भाव भेटल.
मिळणार.
बरं, आता ही मिक्सिंग चालू आहे, ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना?
सर्वांना माहिती आहे, हो, सर्वांना.
सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे ना मिक्सिंग होते. बरं, मग ही आपल्या मार्केट कमिटीला नाही माहित का?
सर्वांना माहिती आहे, पण माहिती आहे पैसा पुढे
हा,
दाबादाबी चालू आहे, पैसा
पैसा पैसा
त्यांना पैसा देत आहे व्यापारी, म्हणजे हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे, हे सुद्धा
होत्या, माहिती आहे.
लोकप्रतिनिधी
तुम्हाला माहिती आहे. बरं बरं, ऐका ना, मग मी काय म्हणतो, मी जेव्हा आवाज उठवला का तांदळात मिक्सिंग होते, मार्केट कमिटी सुरुवातीला म्हणे मिक्सिंगच होत नाही म्हणे. बरं, मग मी काय केलं, गाड्यांचे फोटो काढले, शूटिंग काढल्या, मी त्यांना दाखवले, मग म्हणे मिक्सिंग होते पण ती थांबवायची जबाबदारी आमची नाही आहे. ऐका ना, हा मग ह्याच प्रश्न मी त्यांना विचारला.
तुम्ही तुमचं पद खाली करा.
हा ऐका ना, मग मी काय केलं, मार्केट कमिटीचा कायदा आणि कर्तव्य पुस्तक घेतलं 550 रुपयाला, ते 2 दिवस अभ्यास केला आणि मग त्यांना सांगितलं, मग ते म्हणे आमचीच जबाबदारी आहे.
वा,
मग आता त्यांनी सगळ्या व्यापाऱ्यांना नोटिसा दिल्या आहे का तांदळातली मिक्सिंग थांबवा. पण या मी नोटिसा म्हणजे काय माहिती आहे का, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो.
मी रडल्यासारखं करतो.
मग आता जर त्यांनी नोटिसा देऊन 1 महिना झालाय, तर मिक्सिंग थांबवा नाहीतर एक मिक्सिंग थांबवा नाहीतर बघा, इगतपुरी तालुक्यातला शेतकरी आता जागा होतोय आणि मार्केट
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
शेतकरी कष्ट करतोय गाळागोळामध्ये.
कमिटीच्या या सर्व संचालकांना, या डायरेक्टरला, सभापतींना, सगळ्यांना या शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर आव्हान आहे, एकतर तुम्ही मिक्सिंग थांबवा नाहीतर एकतर तुम्ही मिक्सिंग थांबवा नाहीतर भ्रष्ट आणि अकार्यक्षम मार्केट कमिटीचं करायचं काय?
राजीनामा देऊन टाका, राजीनामा देऊन टाका. खाली लोक वर पाय.
खाली डोकं वर
आणि मग तुम्ही आता अशा घोषणा देत्या आणि निवडणुका आल्या त्यांनाच का बरं निवडून देत्या?
हे चुकत ना, ते गोड गोड बोलत आहे.
हा, मार्केट कमिटीला जे मतदान आहे, जो अधिकार आहे तो आहे ग्रामपंचायतीच्या सदस्यांना आणि सोसायटीच्या संचालकांना. बरं, त्यांनी 5-5 हजार घेतले ग्रामपंचायतवाल्यांनी, 25-25 हजार रुपये घेतले.
25-25 हजार रुपये घेतोय.
बघा, ते मताचा स्वतःचा लिलाव करते. अरे जो स्वतःच्या मताचे पैसे घेऊन जो लिलाव करतो ना, या महिलांची माफी मागून बोलतो, त्यांच्यापेक्षा पोट भरायला स्वतःचा देह विकणारी बाई बरी, कारण ती स्वतःचं पोट भरायला स्वतःच शरीर विकती. अरे भडव्यांनो, तुम्ही लोकशाही विकली, या लोकांचा विश्वास विकला, स्वतःची घरं भरायला, स्वतःचे खिसे भरायला.
म्हणजे पैसे घेऊन मतदान करायचं आणि नंतर जातं का मार्केट कमिटीत ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटी संचालक जातं का?
कोणी 5 वर्ष परत पाहते नाही.
पाहत नाही. म्हणजे तिथं मार्केट कमिटीत लढाई कोणाला करायला लागते?
नाही शेतकऱ्याला, शेतकऱ्याला काहीच नाही, काहीच नाही.
शेतकऱ्याला. बरं, तिथं चांगल्या सुखसुविधा आहे का मार्केट कमिटीत?
एकदम एकदम दयनीय अवस्था आहे, दयनीय अवस्था आहे,
तिथे गेल्यावर बसायची विश्रांतीची सोय आहे का? काही चहा पाण्याची सोय आहे का तिथं? काहीच नाही, एकदम दयनीय अवस्था आहे.
दयनीय अवस्था एकदम. हो एकदम.
मग अशा हलगर्जी म्हणजे घोटी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कुठल्याही सुखसुविधा मिळत
नाही नाही.
मार्केट कुठं भरतं हेच कळत नाही.
नाही,
टमाट्याचं कुठं भरतं आणि बाकीचं कुठं भरतं,
काही व्यवस्थापन नाही.
काय काही व्यवस्थापन नाही.
बरं बरं, पिकांचा लिलाव झाला पाहिजे का काय झालं पाहिजे?
पाणी नाही तिथं प्यायला.
लिलाव झाला पाहिजे ना, मग लिलाव होतोय का?
लिलाव झाला पाहिजे, लिलाव. हो, लिलाव पद्धत. लिलाव नाही, नाही, लिलावच नाही.
होतच नाही दिला.
त्यांच्या मनाने भाव ठरले जातात.
बरं, तांदळातली भेसळ आता थांबली पाहिजे
थांबली पाहिजे, थांबली पाहिजे.
एकजुटीनं. ताई तुम्ही सांगा, काय तांदळात भेसळ होते ना?
इगतपुरी गोटीचं नाव
हा, आणि भेसळ होत असल्यामुळे आपल्याला कमी भाव मिळतो, बरोबर?
कमी भाव मिळतो, बरोबर.
मग भेसळ थांबली पाहिजे ना. भेसळ थांबली तर आपल्याला चांगली किंमत मिळेल. बघा ओ मार्केट कमिटीच्या संचालकांनो, तुम्हाला माझी हात जोडून या शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे, तुम्ही ती तांदळात होणारी भेसळ थांबवा. आणि बघा, आमचा विरोध ह्या व्यापाऱ्यांच्या व्यापाराला नाही आहे. जे व्यापारी चांगला व्यापार करत्या त्यांना माझा या ठिकाणी त्यांना सॅल्यूट आहे.
आमदार
परंतु जे भ्रष्ट बाहेरून तांदूळ आणून ते आमच्या नावाने देशभर विकता, म्हणजे आमचं नाव आमच्या बापदाद्यांना कष्टानं कमावलेलं उत्कृष्ट तांदळाचे उत्पादक म्हणून नाव खराब करत्या आणि देशातल्या ग्राहकांना फसवता. कारण ते कोणतं घेत्या? घोटी इगतपुरीचं तांदूळ. कोणतं घेत्या? घोटी इगतपुरीचं.
गोटी इगतपुरी,
मग आपण जर समजा घोटी इगतपुरीचं तांदळा जर ते मिक्स करायचं बंद केलं तर बाजारामध्ये कोणत्या तांदळाला मागणी राहील? घोटी इगतपुरीच्या.
गोटी इगतपुरी, गोटी इगतपुरी.
आणि मग ते तांदूळ नसल्यामुळे होईल काय? व्यापारी आपल्याकडे येतील, ए बाबा भात लावताना ए बाबा हे पैसे ॲडव्हान्स मध्ये घे, आणि 4-5 हजारांना घेतील आणि परत ते सुंगूनही नेतो, झोडूनही नेतो.
आपल्या
हे वेळ आपल्या तालुक्याला आल्याशिवाय राहणार नाही.
भात उत्पादक शेतकरी एकदम नाराज आहे. भ्रष्ट कारभार आणि
नाही मग तुम्ही यांना गावबंदी का नाही करत रे?
गावबंदी करावी. हे विलक्षण आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला यांना गावबंदी करणार.
या या जे जे पुढाऱ्यांनी ऐका ऐका, ज्या ज्या पुढाऱ्यांनी मार्केट कमिटीमध्ये आपल्याला तांदळाला मिक्सिंग थांबवायला किंवा याला कोणी मदत करत नाही, अशा पुढाऱ्यांना तुम्ही गावबंदी कराल का?
आमच्या मुरंबीमधून आंदोलन तयार उभं राहणार. गावबंदी करणार, येणाऱ्या निवडणुकीमध्ये गावबंदी होणार.
हा, अशांना निषेध करा त्यांना. पण ते काय म्हणते माहितीये का? ते म्हणते Vinod Nathe तू किती बोंबल बिंबी त्या डाटापासून शेतकरी काय जागा होणार नाही.
नाही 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 नाही, जागा झालाय मुरंबीमधून
यांना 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 खाण्याचं एक खांड रसा आणि क्वार्टर दिली का खुश नाही रे?
खुश.
तुम्ही खुश होते का?
विनोद भाऊच्या माध्यमातून मुरंबीमधून आंतरवाली सराटीसारखं आंदोलन उभं राहणार.
हा,
भाताच्या विषयी आंतरवाली सारखं आंदोलन विनोद भाऊच्या माध्यमातून मुरंबीमधून उभं राहणार.
महर्षी पुंजाबाबा गोवर्धने या तालुक्याचे पहिले आमदार, अरे त्यांनी एवढी क्रांती केली आणि मग या 55 वर्षामध्ये तालुक्यात कुणी बी असा मायचालाल जन्माला आला नाही.
नाही नाही.
हा, कोणीच नाही. एका पुढाऱ्यात तुम्हाला तसे गुण दिसले?
एकही नाही, एकही नाही, कोणीच नाही. सगळे प्रश्न आहे.
मग तुम्ही परत त्यांनाच उराव का बसून घ्या?
सगळे नाही, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकवणार.
तुम्ही धडा शिकवणार. येणाऱ्या निवडणुकीमध्ये भ्रष्ट पुढाऱ्यांना हा इगतपुरी तालुका धडा शिकवणार.
मुरंबी गावात
जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की वंदे वंदे भूमिपुत्र फाउंडेशनचा भूमिपुत्र फाउंडेशनचा.
जय किसान, जय किसान, जय, जय, मातरम, मातरम. विजय असो, विजय असो.